नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती स्वागत आहे. काठेवाडी शेळ्या खरेदी विक्रीचा व्यापार आपला चालू आहे आणि याच्यामध्येच तुम्हाला क्वालिटीमध्ये काठेवाडी शेळ्या बघायला मिळत आहे मित्रांनो. बघू शकता, पहिल्या आणि दुसऱ्याच वेतातल्या शेळ्या आहेत, अ, दुधाच्या शेळ्या आहेत. अ, एक एक पिल्लू आहे पाच शेळ्यांखाली आणि बाकीच्या शेळ्या ह्या अ, खाट्या दुधाच्या आहेत. एक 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 शेळी मी तुम्हाला दाखवणार आहे. बाकी माप आणि चमक शेळ्यांच्या अंगावर तुम्ही बघून घ्या. सकाळचा वेळ आहे, आता पाऊस चालू असल्यामुळे शेळ्या थोड्या मागच्या साईडनं भरल्या, पण चमक बघा, माप बघा तुम्ही शेळीचं. हे बघा शेळी आहे, सकाळच्या वेळ आणि एक टायमाचं दूध आहे, एक नंबर क्वालिटीमध्ये. दुसऱ्याच वेतात पाठी बघू शकता तुम्ही. त्यानंतर ही बघा, ही बी दुसऱ्याच वेतात आहे. म्हैस बघा केवढी दूध काढेली मित्रांनो यांचं आलं तरी ही शेळ्या सकाळच्या वेळेला एकदम स्ट्रॉंग आणि चमक मारताय एकदम. थांबा थांबा, हे बघा पहिलं रुजव्याताची पाठ आहे. दूध बघा, हिच्या खाली पिल्लं आहे. दात दाखवा त्याची, एकदम दोनच दात पाठ असन. हे बघा चार दात झाली, पहिलं रुच पाठ आहे. क्वालिटी बघा, चमक बघा, एकदम नंबर एक शेळ्या आहे मित्रांनो. त्याच्यानंतर हे बघा, तुम्हाला दिसत असेल ही एक शेळी बांडी, नंबर एक आयटम आहे, नंबर एक क्वालिटी, नंबर एक माप, दुसऱ्याच वेतात. त्याच्यानंतर हे बघा, ही एक वस्तू आहे जबरदस्त, माप बघून घ्या. हिच्या खाली बी पिल्लू आहे. हे बघा, ह्या अशा प्रकारचे पाच पिल्लं आहे मित्रांनो, पाच शेळ्यांखाली आणि बाकीच्या पाच शेळ्या ह्या फक्त खाट्या दुधाचे तुम्हाला मिळतील. जर कोणाला पाहिजे असेल व्यवस्थित रेटमध्ये भेटून जातील. बघू शकता माप आणि क्वालिटी. शेळी बी बघा, जातेगावला, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक या ठिकाणी तुम्हाला या शेळ्या भेटतील. बघू शकता शेळीचं वा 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 दूध एक नंबर क्वालिटी. तिला सकाळचा टाईम आहे, बंदिस्तामध्ये सध्या शेळ्या आहेत.
सकाळचा टाईम आहे आता शिका ना अकरा वाजता.
जर कोणाला बंदिस्त करायच्या असतील तरी चालतील. घरीच खात्या पित्या मित्रांनो, घरीच राहत्या. शेंग
दोन दात चार दात पाठ आहे आता.
काही विषय नाही. चार चार दात पाठ आहे, सहा दात करीन आता ती.
चार दात पाठ
हे बघू शकता क्वालिटी. पहिलं रुच व्याताच्या पाठी मित्रांनो, पण चमक आहे त्यांना. हे बघा दुसऱ्या व्यातामध्ये ही दुधाची आहे, नंबर एक क्वालिटी.
दुधाची पहिल्या पहिल्या त्याच्यात दोन्ही पण.
त्याच्यानंतर ती बघा बांडी. हे बघू शकता घरीच लिंबाचा पाला आणून टाकतोय आणि बंदिस्तमध्ये शेळ्या राहत आहे एकदम जबरदस्तमध्ये. यांना सोडायचं काम नाही. जर कोणाला बंदिस्त बी करायचं असले तर बंदिस्त बी होतील, पण फिरस्ती म्हटलं तर फिरस्ती बी होतील, त्याच्यात काही विषय नाही. क्वालिटी हे, चमक आहे. किंमत तुम्हाला फोनवर सांगण्यात येईल. नमस्कार सोपम भाऊ, काय कश काय शेळ्या?
नमस्कार. शेळ्या आता सर्व तेरा शेळ्या आहे. तेरामध्ये पाच शेळ्याखाली पाच बच्चे येणार आहे.
हां
एक एक महिन्याचे बच्चे आहे समजा आपल्यापाशी पाच.
हां हां हां
आणि टोटल शेळ्या दुधाच्या आहे सगळ्याला दीड लिटर, सव्वा लिटर, म्हणजे एक लिटर प्लस दूध आहे सगळ्या शेळ्याला.
बाकी हां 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 किंमत वगैरे कशी काय?
किंमत जर एखाद्यानं सगळं घेतलं तर सोळा हजार रुपयांनी देऊन टाकू आणि समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल, काय अडचण नाही.
बरं, होऊन जाईल व्यवस्थित रेटमध्ये शेळ्या भेटून.
आपला पत्ता आहे जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक, संभाजीनगर बाउंड्रीवर आपलं गाव आहे.
बरं मित्रांनो, नवीन गाडीची खरेदी चालू आहे.
तर ही गाडीची खरेदी चालू असताना तुम्हाला हा व्हिडिओ दिसेल. आता शेळ्या बघू शकता तुम्ही, एकदम चमक आहे. एक दिवस लेट टाकतोय मी हा व्हिडिओ. आता सध्या आम्ही खरेदीला आलेलो आहे नवीन गाडीच्या, तर तुम्हाला हा माल एकदम व्यवस्थित रेटमध्ये दिला जाईल, काही विषय नाही. नवीन गाडी कवर कुठं प कधी येईल?
नवीन गाडी तरी आठ दिवस लागणार अजून. माल तर आता खरेदी चालूच आहे, पण आठ दिवसामध्ये गाडी येऊनच आहे.
आठ हां हां
पावसामुळे लेट झाली आपली गाडी दोन चार दिवस, त्याच्यामुळे आपण थांबलो होतो.
हां हां या स ह्या शेळ्या सध्या फार्मवरती आहे मित्रांनो, जाते गावला. तुम्हाला या शेळ्या मिळून जातील. शेळ्यांची क्वालिटी वगैरे मी तुम्हाला दाखवलीच. कलरमध्ये आहे, शिवाय काळा कलर आहे मस्तपैकी, काही
आणि पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या येतामध्ये फक्त दोनच शाळा, तिसऱ्या तिसऱ्या येतामध्ये, बाकी सगळ्या नऊटाशे दहा वर्ष बदलायचं काम नाही गिरायकांना घेतल्यावर.
नंबर एक क्वालिटी. पाच शेळ्या खाली तर बच्चेचे येऊ राहिले.
पाच खाली बच्चे आणि पाच शाळेला दीड लिटरच्या प्लस दूध आहे आता सध्या बी.
हां बघा मित्रांनो, सोळा हजार रुपयाला शेळी जर धरली तर दोन अडीच हजार रुपयाचं बच्चू आहे तुमचंवालं. शेळी तुम्हाला पडू कितीमध्ये राहिली? साडेतेरा चौदा हजार रुपयामध्ये तुम्हाला एक शेळी पडू लागली. तर जर कोणाला
एवढाच नाही तर सगळ्या एखाद्याने घेतला तर आपण अजून बी त्याला डिस्काउंट देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
हा ना सगळं घेतले तर एकदम सेफमध्ये डिस्काउंट.
हा सगळं घेतलं तर
आणि ह्या शेळ्या तुम्हाला ह्या किमतीत जर भेटत असल्या, मला तरी वाटतं तुम्ही घेऊनच टाकायला पाहिजे, कारण क्वालिटी म्हणजे क्वालिटी, वस्तू म्हणजे वस्तू, आणि किंमत बी एकदम सेफ वाटते मला, कारण चमकनुसार आणि याच्यानुसार व्यवस्थित रेट होऊन जाईल, काही विषय नाही. बघा एकदम माप
या खाट्या एखाद्या कधी पण पंधरा पंधरा हजार रुपयाला.
खाटे एखाद्या पंधरा हजार रुपयांना तुम्हाला पाचशे आहे खाली पिल्लं येऊ राहिले, काही विषय नाही. आखाजीच्या टायमाला तर <clears throat> बळजबरी नेतील लोक, पण मग आता सध्या वेळ आणि काळ पाहून दुधाच्या शेळ्या आहे, तुम्हाला व्यवस्थित रेटमध्ये देऊन टाकू. बघू शकता तुम्ही एकदम आता मस्तपैकी पडी घेतील, त्यांना बसायचं आहे मित्रांनो, कारण लिंबाचा पाला खाऊन एकदम शेळ्या आराम करतात. हे बघा चारा खाते बच्चे, हेच नाही तर ती हां बाकीचे बच्चे बी मी तुम्हाला दाखवतो.
बाकी सलापूर बी गेले ते पाच सहा
बाकी शेळ्या वगैरे बघून घ्या तुम्ही, एक नंबर क्वालिटी आणि वस्तू. चला तुम्हाला बच्चे दाखवतो मी आता. बस झाले आता शेळ्या, ओके. चलो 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 नन्हे मुन्ने. हे बघू शकता मित्रांनो, बच्चे क्वालिटीमध्ये, बच्चे बी त्यांच्या खाली. हे बघा महिन्या महिन्याचे बच्चे होऊ राहिले मित्रांनो. काही हे दोन थोडे बारीक आहे, त्या पहिलं रूपाट तुम्हाला ती दाखवली, तिचे बच्चे पाच शेळ्याखाली पाच बच्चे येतील. बघू शकता क्वालिटी, कांती एकदम नंबर एक. पाठी आहे, काही बोकड आहे पाठीची जवळपास सगळ्या. जर कोणाला कळप वाढवायचा असला पुढच्या वर्षीसाठी तर टोटल पाचीच्या पाची पाठी मिळेल, आणि बाकीच्या तर शेळ्याची काही विषय नाही. तर बघा फायद्याचा सौदा आहे. <laughs> जर कोणाला पाहिजे असेल व्यवस्थित रेटमध्ये, त्या बी ह्या क्वालिटीच्या शेळ्या पिल्लावाल्या, आणि अजून कमी होईल असं रेट ते म्हणताय. खाली नंबर दिलेला आहे, माझा बी नंबर आहे, स्वपन भाऊचा बी नंबर आहे, संपर्क करा, त्वरा करा. बघू शकता.
हे बघा, तुम्हाला पिल्लं व्यवस्थित दाखवतो मित्रांनो मी. हे बघा, एकदम मस्त क्वालिटीची पिल्लं आहे, मस्त पैकी वरून ते बघा लोकेशन, खाली शेळ्या बी बघू शकता. आणि लिंबाचा पाला खाऊन एकदम व्यवस्थित राहते मित्रांनो, बंदिस्त आहे मस्त शेळ्या. पावसाचं वातावरणात तुम्ही माणसांना चाटा आणतो काय रंधे. हे बघा, वर धाब्यावर पाऊस तुंबलेला आहे. तर असा विषय आहे. हे बघा, चिडचिडीमुळे शेळ्या बाहेर काढत नाही, मध्येच बंद दिसतं मस्तपैकी. लिंबाचा पाला वगैरे खातात, तुरभुसा खातात, मुरघास खातात. तर जर तुमच्याकडे हे चारे किंवा योग घास त्यांना खिलाई पिलाईसाठी असेल, शंभर टक्के संपर्क करा, त्वरा करा. आणि रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती जी मेडिसिन सिरीज चालू आहे कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. दुसरी गोष्ट, ज्याला मेडिसिन ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल त्यांना लवकरात लवकर संपर्क करा, त्वरा करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चांगला सपोर्ट देताय तुम्ही सर्वजण, त्याच्याबद्दल धन्यवाद. इंस्टाग्रामवरती सुद्धा चाळीस हजार फॉलोअर्स आपले झालेले आहेत, तर तिकडे जाऊन बी फॉलो करा. ज्यांना ज्यांना इकडं सबस्क्राईब केलेलं नसेल ते सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. बाकी शेळीपालनाच्या इतर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला जुलाब असू द्या, काही शंभर टक्के कोणतेही प्रॉब्लेम असू द्या, शेळीपालनातले सगळे आपल्या चॅनलवर ऑलरेडी आलेले आहेत, तर संपर्क करून त्वरा करा. धन्यवाद. Bye bye, love you all. आणि शेळ्या खरेदीसाठी लवकरच संपर्क.